तर चला मित्रांनो, कॉलेज वगैरे मस्तपैकी फिरून वगैरे झालेला आणि तर आता आम्ही घरात चाललो. तर आता विनू इथूनच ट्रेनमधनं जाणार. तर आता 9 वाजता रात्री ट्रेन आहे. तर आता आमचे एक सबस्क्रायबर त्यांच्याकडे विनू थांबणार आणि रात्री मग जाणार. तर चला भेटूया त्यांका पण. आज सबस्क्रायबर ते बघा.
बरेच दिवसापासून आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे बघ.
अरे काय रे, अरे उभो यांनी लगेच ओळखले,
व्हिडिओवाले आले.
व्हिडिओवाले आले आहेत.
आमडोसकर सदन हे दाखव.
आंबडोसकर सदन भारी. अरे
या.
ये लाव ये लाव. तर हे आपले सबस्क्रायबर आहेत.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, बसा.
काय रे, बरोबर असंच?
हे खुशी, हे बघ कोण आलंय. ही तुमची दुसरी सबस्क्रायबर आणि मेन सबस्क्रायबर आमच्या अजून आतमध्ये आहे. होय, ये लवकर ये. हे मेन सबस्क्रायबर,
हा नमस्कार.
आम्ही ह्यांचे मेन सबस्क्रायबर, हे तुमचे मेन सबस्क्रायबर. हे सनद, हे कोण आहेत ओळखलं काय?
काय रे, नाव काय? अरे नाव सांग.
सण.
स्वानंद. कोण ह्यो? आमचो भाचो
यो यो
वाचवतो
आणि आम्ही त्याचे मामा.
मी त्याच विचारले आता, ते म्हटलं कायम असतात, ते म्हणाले भाचो.
बॅग खाली ठेव.
ती बाजू रूम आहे ना, त्यांच्या बहिणीचो मुलगो.
हा
तुमचा सगळा पाठ हा, त्याच्यामुळे तुम्ही काही सांगूची गरज नाही. आता आमचाच काय काय तुमका सांगायचं लागतं.
किती ते बालवाडी?
सांग, कुठच्या स्कूलला जातो सांग,
कुठच्या स्कूलला?
आयडियल.
हां हां,
आयडियल.
आणि काकांचे कुठचे कुठचे
दीदी सोबत.
मग तू सगळे व्हिडिओ बघतो?
व्हिडिओ बघतो ते सांग काकांना.
हो, तुमचेच.
आणि
तुमचे आमचेच बघतो फक्त? अरे भारीच आहे फॅन हा मग मोठो.
आणि कोण कोण असतं, आणि कोण कोण असतं व्हिडिओ मध्ये ते सांग.
आणि कोण कोण असतात व्हिडिओत?
तुम्हीच दोघं.
ती एक
आम्ही दोघं असता व आणखी कोण तुका माहित ना?
तिका तिका ओळखतं नाही, त्यांका नाही ओळखत, त्यांका नाही.
गौरव, नंद, पुणग्या माहिती हा?
होय होय होय,
हो.
होय, थांब बघूचा तुका,
हा.
थांब दाखवते का.
तो तुमचा हा ना तो.
बबलू.
बबलो तो आता गणपती बनवता होय कणकवली.
हो,
हे काय एलिमेंटरी इंटरमिजिएट वाला आहे काय?
हा,
हा,
काय रे तू काढलं
त्याचे नाही, त्याचे त्याचे.
हे तुझे आहेत?
हे बघ, हे बघ,
हे माझे
अरे या भारी काढलं नाही हा, हे सगळ्या मस्त काढलं.
भारी झालं.
अरे भारी, त्याला काय कोथिंबीर घातली आहे का तो?
नाही लागतो तिथे.
मग लपतो तिथे. भारी आहे. एक एक टिशू.
तुका बघल्या
काय नाही येवा म्हटलं नारिंगऱ्यात.
येणार येणार येणार, गाडी घेऊन येणार.
आम्ही बघा अचानक भयानक भेट झाली तुमची.
बस बस, आम्ही येणार, खास प्लॅन करून फोन करून तुमका येणार. तो आता काय दुधच घातलं असतं वरती इला काय पिशी घेऊन येतो. <laughs> हॅलो, पाहुण्यांचं तिकीट द्या, पाठवा काय ठेवतास त्यांका.
<laughs>
Okay okay.
दाखव, काय दाखवणार तू?
मस्त इकडे वातावरण भारी आहे. पाठी जंगल आहे की?
हा, तसं जंगलच, घरा नाही मध्ये, इकडे घरा नाही, त्याच्या पलीकडे घरात.
हा
हा, एवढं पॅच.
काय रे, इकडे एक घर आहे.
हा.
आणि ट्रॅक्टर आहे माझं बेस्ट फ्रेंड.
<laughs>
ऐकलं होतं पण काय पण बोल.
मस्त वातावरण मस्त इकडे, थंडगार.
शांत.
आणि हे काय, हे काय रे,
काय ते?
काय ते?
हा? काय सांग त्यांना, काय ते सांग.
हे काय आहे?
पाण्याचा बंब, पाण्याचा बंब म्हणून सांग.
ए
पितळेचा आहे तो,
पायाचा पंप,
नाही, ह्याचा काय म्हणतात, भिडाचं,
पायाचा पंप.
भिडाचा कनेक्शन केलेला डायरेक्ट तिकडे.
हा हा हा, हे बघ विशाल, 2 मिनिट.
सांग ना.
काय हो?
हा हा, ह्याच्यातनं टाकीतनं पाणी डायरेक्ट ह्याच्यात येतं.
प्रॉपर.
हम्म हम्म
हा, ह्याच्यातनं पाणी डायरेक्ट बंबात खाली.
हम्म.
त्याच्यानंतर इकडे हे उघडायची आतमध्ये.
म्हणजे कमी लाकडा.
हा, ही कमी चार जरी घातली आणि पेटवलं तरी तिघांसाठी पाणी पुरेसं होतं.
हम्म हम्म हम्म.
आणि मग ह्याच्यातनं गरम पाणी इकडून डायरेक्ट हा बाथरूममध्ये डायरेक्ट.
नळ आतमध्ये कनेक्शन आहे. मग हे डायरेक्ट टाकीतून आलेलं हे कनेक्शन.
आणि हा टाकीतून आलेलं पाणी डायरेक्ट इकडे आणि तिकडून डायरेक्ट बाथरूममध्ये.
हम्म हम्म हम्म. जास्त दूर नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही काय नाही. आणि कमी सरपणात लवकर हे काय, हा छोटे छोटे तुकडे करायचे.
मग बरा. छोटे छोटे तुकडे करायचे फक्त हे बघा. भारी आहे मग,
आणि आता ह्याच्यात परत स्टीलचे पण आलेत, म्हणजे ते त्याची लाईफ जास्त.
भारी आहे. काय तर केलास आयडिया. फुकत रवाक नको.
खूपच राग नको
20 तरी. हॅलो, मी अकडे कणकवलीत.
मामाचो भाचो बोलता.
पंकवलं तुला.
हे मामाक सोडित नाही तुझ्या, आता आम्ही ठेवलं होय धरून,
हे बघ तुझे फॅन.
दोन्ही मामांका धरून ठेवलं. चलो. अरे खरं आपलं ह्या मेन राहुला.
काय हो, फोटो काढूचो ना मग.
बस बस बस, सेल्फी राहुलो. हा ये वैदे खाली.
धर रे.
अरे
हा मात्र खळा मात्र भारी ठेवला सा सारूचा.
भारी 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 भारी. आमचं ह्या
मग शेण आता तुमका एवढ्या कणकवलीत मिळता काय?
कणकवली जातं शेजाऱ्यांकडनं कोणाकोणाचे म्हशी आहेत त्यांच्याकडनं आणूचा लागता.
हे डोरा आहोत.
ढोरा असत थोडी कोणाकोणाकडे.
मग तू सारवतोस रे.
सोनलला आवडते इथे क्रिकेट खेळायला, होय ना? हम्म हम्म.
चला सेल्फी काढूचो ना करा.
इकडे दीदीकडे, तिकडे वरती,
ए होय, ए होय बाबा, अकडे अकडे कॅमे
ते असं असं कॅमेऱ्यात बघ रे.
तिकडे बघ तिकडे.
श्या म्हणतास.
तो तसोच फोटो काढू तुझी लोक त्याचा चाळावता.
ए बाजी बॅग घेऊची आहे पुतूरचा. काय तू कार्ड दिलंय ना,
नाही तर डायरेक्ट मुंबईत जातली. हे जा खुशी आणून देतो जा. ती दुसरी दुसरी बॅग आहे पलक बॅग आणले आणले.
दुसरी थंयच ठेवून इलस. अरे तो बघ.
पूर्व
हा इथीच इथीच आण बाबू.
एक्सायटेड झाला.
Thank you. हा चल दे, बाय बाय.
व्हिडिओवाले आले म्हणता. पटकन
चला हो, येवा मग नारिंगरात.
चला चला, बाय. या या परत कधी.
हा हा.
होय, नक्की होय.
तुम्ही आधी.
हे नसताना जरी इलास ना,
तुम्ही पण परत या इकडे.
मी कधी वाजताय हो पण.
नाही ना, मग फोन करायचो.
<laughs> हा हा मस्त कौलारू घर भारी वाटतं एकदम. हे फोटो काढे.
तुम्ही पण काय ते छान छान डेकोरेशन करत असता.
आता खळा केला
<laughs> इकडे ती चांदणी केलेलात ना वरती
आता अल्टिमेट झाला जरा.
अजून. अरे चांदणी अजून खळ्यातली वरची काढली नाही या.
त्याच्यावर.
त्याच्यामुळे ते गोंधळ होता.
आम्ही तर सगळ्याच बघतो, सांगते का.
बरा केलास, आठवण केलास ती आधी, उद्या जाऊन काढते आधी.
मग झालं.
होय, ह्यो आता काय जाता
आम्ही आता चाललो चिकन आणू का
मग मजा रे.
मग तू थांबतो तर थांब.
हा चा नको, आम्ही चिकनवाले नाही हा.
चिकन रस्सो करूचो आणि घालूचो.
तुम्ही व्हेज व्हेज काय?
तू थांबत रे.
हा व्हेज व्हेज व्हेजवाले आहेत.
हे व्हेज वाले मासे खातात,
मासे पण, मासे पण.
हे व्हेज वाले गाडी आहेत.
बटाटे
हे नॉन व्हेजवाले आहेत. ते गाडी गावकर लावतात, आम्ही गाडी लावतो.
हो, आम्ही समजला, बघितलं होतं
हां
मासे खातात.
गाडी गावकरणी.
हे मासेवाले गाडी आहेत आणि हे कोंबड्यावाले.
तसं आता स्टोरी सगळी पाठ झालेली.
हां हां चला मग. ए चल फोन कर, Bye bye.
चल बाय बाय.
हे सनत बाय कर.
पुढची कार्डा टायमात पाठव, मग व्हिडिओ टायमात जाते.
मासाची आपल्या टाकणार रे येळा. तर मित्रांनो हे बघा, फिरता फिरता आपले माणूस हयच पण जाग दाखवीत नाही, ते गपचूप पळाले काल नारिंग रत्नात. गाडी काय लावू हय ते घुसवतय.
चल आहे ना
तर मित्रांनो हे बघा, ओमो आणि बबलो बऱ्याच दिवसांनी कामा केली आहेत.
गणपतीचे.
गणपती शाळेत हा खंय वर हा
हो
एवढ्यापासून.
अरे
तर माणशा पावसाळ्यात व्हिडिओ तसा नाही हा, 12 महिने काम चालू असतं गणपतींचा.
वर्षाचे 12 महिने गणपती.
काय कार्पेंटर बूट आता खाली तुझ्याकडे.
हे बघा, हे युट्यूब वाले आमचे.
ए पेंटर मला चांगलं भारी भेटलंस हा.
आम्ही येत होता होय की ना, आम्ही तयार होता.
हे कपडे कपडे बॅगेतल्यांचे पोच कर दी हवेत ना.
<laughs> आता नको
आज घराकडे पुन्हा ने
मग काय घरात नाही आता कसं वय त्या एवढ्यात ना,
आता येतालाच का तुझ्याकडे?
आता नको जेव.
एवढ्यात ना डायरेक्ट चतुर्थी.
बघूया काय बनवता तो तरी बघूया. साच्या भरून घेतलं हो बघा, ओम्याचा पावसात काम असताना आता पद्धतशीर काय ते बरा.
होय.
हे कोण मालक?
या मालक
हं
लगद्याचे गणपती आहेत ना, लगद्याचे,
म्हणजे ह्याची आपले कागदाच्या ना
कागदाच्या लगद्याचे.
Eco friendly.
Eco friendly भारी आहेत. मग गणपती देऊ काय व्हिडिओ करू.
मग
गणपतीत म्हणजे चालूच आहे काय काम आता
गणपती हय नसतं ते, गणपती हिंदळा, हिंदळा शाळा.
हिंदळ्यात असता.
मग आत्तापासून हे रवतात तसेच?
हलकी अशी आवाज
काय होत ना त्यांका पूर्ण.
मग कलरिंग तुम्हीच?
ना असे
मी तिकडे जातो, कच्चे पीस देतो.
कलरिंग मुंबईत जाता.
मुंबई
हा मुंबई असे फक्त भरून द्यायचे.
ह्यो मोठो आहो कार्पेंटर आयो, ह्यो बघूकच नको, ह्यो बारीक सारीक बरोबर काम करतलो. साच्या मोपच रे, साच्या भरायचे आणि काढायचे. आणि ह्या कागद, हे कागद वापरतात
ना तो हा त्याचाच असतो तो बनवतो.
मग
प्रकार असतात त्यामध्ये,
मशीनमध्ये घालतास की?
खूप प्रकार असतात. फर्स्ट कोटेड, सेकंड कोटेड. पीओपीच्या मूर्ती कसे विसर्जनात ना आपल्याला जिकडे बघितलं असतं कटनिंग लागतं.
हा आपल्याकडे POPचे नाही होत विसर्जन, हे पटकन विसर्जन होता.
हे लगेच एकदम लगेच विरघळतं आणि मूर्ती पण वजनाक हलके आहे बघ.
हा मस्त, काय होणार नाही अजिबात.
हे बघ हे बघ हे
नाही, वजनाक हलकी, एकदम मजबूत.
मग आता हे मुंबई पाठवचे कसे काय पाठवतात पॅकिंग करून?
काय म्हणतं?
अरे थांबा रे, अरे जाशे, अरे जाशे
हे नको जाऊचा उशीर वाजले बघ किती. हे नको नको, हे ओम्या चल देते पार्सल नाही तर. फिराक बिराक गेलास तकडे गार्डनमध्ये जाशील बिशील ना.
मास.
हे चला, हे ओम्या सरळ बरं साच्या.
चला चला, bye bye good bye, bye bye good bye,
हां bye bye, चला.
tata.
हो चला. हां हां ते का नाही तर बरोबर.
एका सोयींनी.
तर चला मित्रांनो, वाटेत जाता जाता ओम्या आणि बबल्या हे कामाक होतात असे कणकवलीत आणि गणपती शाळेत. तर आम्ही त्यांना भेटासाठी इला, वाटेत म्हणाले फोन केल्याने यावं म्हणून. तर चला बाय बाय. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे युवराज काय बघा सोडलंय घराकडे. हे बघा किती वाजले बघा, 7 वाजले. आणि ह्या बघा पूर्वा काय नीट करता, काय करता गो?
चिंगळा चिंगळा.
चिंगळा आहे. हाऊस काय गेली वरती हत, वरती नाही आता जायते.
हा वरती जा. मग
हा बघा बरं ते चिंगळांचो बेत अरे.
ये खाऊ.
ये खाऊ जाऊचा चल, येतच तर चल नारिंगऱ्यात.
हा, माझे पेपर चालू.
हा कितवी तर?
नवी.
9वी तर. एका विचार, एका विचार कॉलेज बघून भिरभिरलो.
काय होता?
अरे काय होता व्हिडिओ इल्यार बघ, व्हिडिओ बघ मग तुका कळत हो तो
दोघा जणच गेलास, विनू मामा नव्हतो. मग
मजा गेली.
मरणाची
खाऊन कंटाळलो. होय काय चायनीज या काय रे मंचुरियन?
होय.
होय.
हा जोरच हा. गोय हो बाय झील पोच केलाय. हा
पप्पा, हो पप्पा, येवा खाली.
अय्या.
भारी हा बघा चिंगळा नीट करता. ते शोधून शोधून काढा काय ता.
अरे या.
हो झिलक तुमच्या पोच केलाय.
हा, होय होय, धन्यवाद.
हा काय म्हणता?
कार्यक्रम झाला व्यवस्थित.
होय होय झालो. बाकी
बाकी चालला आता कुठे येते
ह्या काय बेबी
मी
कामावरती?
गो झिलक झिलक पोच केलाय बरोबर व्यवस्थित.
चाकण्यावर येत मग मी वाटलं कशाक येतात नाही कशा दुसरं वांगडी काय
विचारते का वांगडी गेलो मुंबईत.
हा, लगेच
आणि तुम्ही कोणच्या बरोबर इला?
मी गाडी मी
गाडी येईन.
मोटरसायकल.
मोटरसायकल.
मोटरसायकल नेलं.
मग तो बाहेरच्या बाहेरच गेलो.
ते काय चिंगळा आणली ते का
चिंगळांचो बेत आज.
होय, थांब जेव.
जाऊ जेव सकाळी जा.
च्या नको च्या जाऊचा घराकडे माझी वाट बघतो.
होय. होय.
हे कसे याची वाट बघतात तसे माका फोन करतात 10 के पोत.
फोन लाव.
आधीच उशीर झालो. चला
हा, या या.
जेवणी जा रे मग.
जाऊचा. वाजले बघ किती वाजले बघ.
जा ते लय काय वाजले आहे 7:30.
हो बापू सारड घाले तुका काय सांगे ना माहिती आहे ना.
जा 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 खेळा आता मीठ पावसून
चल रे
हा
6:30.
गाडी आणले ना.
गाडी आहे.
ए मीठ पावसून जात ना.
होय होय
हा मीठ पावसून जा.
चल. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आताचा व्हिडिओ आहे थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ पर्यंत बाय बाय.